विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात माढा विधानसभेचे आमदार अभिजीत पाटील यांनी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवरून शासनाला चांगलेच धारेवर धरले. शेतकरी कर्ज, शेतीसाठी वीज, पाणी आणि चंद्रभागेचे प्रदूषण याचबरोबर सोलापूर जिल्ह्यासाठी अर्थसंकल्पात निधीची तरतूद नसल्याच्या मुद्द्यावरून आमदार अभिजीत पाटील यांनी परखडपणे आपली भूमिका मांडली.
छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजीराजांच्या आज पुण्यतिथी आहे, अभिवादन करतो. अर्थसंकल्प मांडत असताना अर्थमंत्र्यांनी महाराष्ट्र थांबणार नाही, विकास लांबणार नाही, मग कर्जमाफी का लांबली, मग लाडक्या बहिणींचे एकवीसशे रुपये का लांबले, पण ते तुम्हाला द्यावेच लागतील, घेतल्याशिवाय आम्ही आता थांबणार नाही. त्यामुळं एका बाजूला कर्जमाफीचा विषय होत असताना या सरकारनं चोवीस पंचवीस साली आणि तेवीस चोवीसच्या तुलनेमध्ये आज चव्वेचाळीस हजार कोटी रुपये पीक कर्ज शेतकऱ्याला कमी दिले. जिल्हा बँका ज्या पद्धतीनं कर्ज देत होत्या, जिल्हा बँकांनी साठ हजार कोटी रुपये कर्ज तेवीस चोवीसमध्ये दिलं होतं, चोवीस पंचवीसमध्ये चाळीस हजार सातशे कोटी कर्ज दिले. म्हणजे एका बाजूला कर्जमाफी देणार होतो आणि ती कर्जमाफी न देता वीस हजार कोटी रुपये शेतकऱ्याला कर्जच कमी दिलंय, ही बाब मात्र गांभीर्याची आहे. आणि मग दुसऱ्या बाजूला शेतकरी आज अडचणीत आहे आणि मग त्या शेतकऱ्याला कर्ज पण नाही आणि कर्जमाफीची आशा होती त्याच्यावर पण देखील आज भूमिका नाही. एका बाजूला त्या ठिकाणी आज आपल्या महाराष्ट्रात सगळ्यात मोठी अडचण आहे, माझ्या मतदारसंघात तर त्या ठिकाणी लाईटची इतकी मोठी अडचण आहे आणि दुसऱ्या बाजूला चर चंद्रपूरमधला थर्मल पॉवर प्लांटमध्ये युनिट चार अकरा जानेवारीपासून बंद करण्यात आला आहे. दुसरं युनिट क्रमांक नऊ पाच मार्च दोन हजार पाच मार्च पासून दोन हजार पंचवीस पासून बंद करण्यात आला आहे. त्याच्यामुळं सध्या महाराष्ट्रात माझ्या मतदारसंघात लाईटची इतकी दयनीय अवस्था आहे आणि मग लाईट नसल्यामुळं शेतकरी इतका हवालदिन झालाय. उन्हाळा येतोय, आज लाईट नाही. एका बाजूला आपण अडीच साडेसात एच पी पर्यंत लाईट बिल मोफत केलंय, पण लाईटच येत नाही तर त्या लाईट बिल मोफतचा उपयोग काय? आज आम्हाला दिवसभरामध्ये जर दोनशे फोन आले, शंभर फोन आज लाईटसाठी येत आहेत, वैतागून गेलीत लोक. आणि लाईटसाठी जर अशा पद्धतीची भूमिका घेणार असेल, दुसऱ्या बाजूला योजनेमध्ये त्या ठिकाणी स्पष्ट उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाही की ही योजना चालू राहणार का. आणि मग सोलारच्यासाठी आज आपल्याला अट टाकली अडीच एकरापर्यंत तीन एच पी, पाच एकरापर्यंत पाच एच पी, परंतु तीन तीन एच पीची आम्हाला मोटरच चालत नाही, त्यामुळं अट शिथिल करावी आणि शेतकऱ्याला तो चॉईस द्यावा की पाचची, साडेसातची, तीनची कोणती मोटर वापरायची आहे. आणि मग अशा परिस्थितीत सरकार एका बाजूला ही भूमिका घेते आणि दुसऱ्या बाजूला मात्र अडचणी होत आहेत. आणि मग तुका म्हणे काय करू आता धरुणी भीड, निशंक हे तोंड वाजविले, नव्हे जगी कोण मुकियाचा जाण, सार्थ लाजून नव्हे हित. आता घाबरून काय करणार, आता मला हे तोंड वाजवावंच लागणार. मुक्याचा कोणी नसतो, लाजून नाही घाबरून नाही, हित होणार महाराष्ट्राचं. त्यामुळं आज माझ्या सोलापूर जिल्ह्याला, माझ्या माढ्याला ह्या अर्थसंकल्पनातून काय मिळालं? निराशा मिळाली. मग अर्थसंकल्पामध्ये आम्हाला काय अपेक्षित होतं त्या गोष्टी मिळाल्यात का? आज एका बाजूला मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं बदल नाही, बदला नाही, बदलाव हे. अजितदादा अर्थमंत्र्यांनी पण तशाच पद्धतीची भूमिका घेतली, पण आज सोलापूर जिल्ह्याला काय मिळालं? आज मत नाही तर निधी नाही असं म्हणून चालणार नाही. त्यामुळं उद्याच्या उत्तरामध्ये आम्हाला खात्री वाटते की या सगळ्या गोष्टीला त्या ठिकाणी सरकार उत्तर देईल. एका बाजूला सरकारकड कर्जाची या गेल्या वर्षात सत्तर हजार कोटी रुपये कर्ज वाढले आणि आता सात लाख ब्याऐंशी हजार कोटीवर कर्जाचा आकडा गेलाय. छप्पन हजार सातशे सत्तावीस कोटी रुपये वर्षाला फक्त व्याजासाठी परतावा सरकार करतंय. आणि मग केंद्र सरकार जर एकाच राज्य आणि केंद्र सरकार एकाच बाजूचा आहे, काल अर्थमंत्री महोदयांनी बोलताना सांगितलं फक्त बारा हजार कोटी रुपये बिगर व्याजी त्या ठिकाणी सरकारला मिळाले. मग सरकारनं वरच्या सरकारकडनं लाख दोन लाख कोटी रुपये बिगर व्याजी घेतले तर ह्या सरकारचं गणित देखील बसेल. मग एका बाजूला या महाराष्ट्राचा डोलारा कुणी सांभाळला तर बळीराजाने सांभाळला. कोरोनापेक्षा दुसरं काय, कॅन्सर असे मोठे भयानक आजार होत आहेत आणि नदीकाठची गावं आमची त्या ठिकाणी बेफाम होत आहेत, आजारी पडतायत. आणि मग नमामी चंद्रभागा त्या ठिकाणी घेतली होती, त्या नमामी चंद्रभागेसाठी या बजेटमध्ये एकही रुपया देण्यात आला नाही. मग नमामी चंद्रभागा झाल्याशिवाय आमचं ग्रामीण भागातल्या जे आज उजनी धरणाच्या खालचं अख्ख्या पुणे जिल्ह्याचं इंडस्ट्रीचं सगळं पाणी घाण त्या ठिकाणी उजनी धरणात येतंय आणि तेच उजनी धरणाचं पाणी आम्ही सगळेजण पितोय. आज पंढरपूरला वारीला आपण येता, त्या वारीला आल्यानंतर किती घाण पाण्यात तुम्हाला आंघोळ करावं लागते. एका बाजूला आपल्या देशामध्ये कुंभमेळा होतो, एवढी लोक येतात आणि मग आमच्या नमामी चंद्रभागेमध्ये आपण काय करणार आहात आणि त्याच्यासाठी का निधीची तरतूद केली नाही ह्याचं देखील आपण या उत्तरामध्ये निधी देणं गरजेचं आहे. एका बाजूला महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रम आपण घेतलाय, त्यासाठी पाच हजार छत्तीस कोटी रुपयाचं आपण घेतलंय, पण माझ्या भागातलं सीना माढा उपसा सिंचनवरची आज गेले तीस वर्ष बावी असेल, माझं तुळशी गाव असेल, परितेवाडी असेल, अंजनगाव असेल, कुर्डू असेल, आज या गाव भागातली गावं तीस वर्ष निधीपासून आज वंचित आहेत, त्यांना पाणी नाही. मग हे पाणी वाढवणार कधी, देणार कधी आणि याच्यासाठी निधीची तरतूद कशी करणार? अध्यक्ष महोदय पाच मिनिटं. आज त्या ठिकाणी साहेब भीमा नदी आणि सीना नदीची परिस्थिती आपण बघा. भीमा आणि सीना नदीवर आज आपण बघतोय साडेतीन टी एम सी पाणी वाचवण्यासाठी आज आपण एवढा त्या ठिकाणी अहवाल केला, परंतु भीमा आणि सीना नदीची अध्यक्ष महोदय मी सकाळी दहा पासून बसलोय, साडेदहा साडेबारा तास झालं, बो-, बोलू द्या अध्यक्ष महोदय. आज त्या ठिकाणी भीमा आणि सीना नदीची परिस्थिती जर बघितली तर आमची नदी सारखी बंद पडती, लिके त्या ठिकाणी बंधारे खराब आहेत, दरवाजे नाहीत. अधिकाऱ्यांना आम्ही आमसभेमध्ये असंच विचारलं तर त्या ठिकाणी त्यांच्याबद्दलच्या काही गोष्टी होत आहेत, परंतु आज आमचे दरवाजे नाहीत आणि मग आम्हाला बॅरिकेज व्हावे म्हणून सातत्यानं निवडून आल्यापासून आम्ही प्रयत्न करतोय. हे जर भीमा नदीवरचे बॅरिकेज झाले तर भीमा नदीमध्ये वीस ते बावीस टी एम सी पाणी त्या ठिकाणी स-, जे नदीला वाहून जातंय जे पावसाळ्यात ते थांबवू शकतं. सीना नदीमध्ये, मान नदीमध्ये असे मोठे बॅरिकेज करून दोन दोन टी एम सीचे, एक एक टी एम सीचे त्यामध्ये पंचवीस ते अठ्ठावीस तीस टी एम सी पर्यंत पाणी एक धरण करायचं म्हणलं तर आज किती पैसे लागतात, परंतु आहे या ह्याचा वापर करून आपण हे करण्यासाठी ह्या ह्याच्यामध्ये निधीची तरतूद नाही आणि मग हे करणं गरजेचं होतं. एका बाजूला सरकारनं सांगितलंय की शेतकऱ्याला वीज पुरवठा करण्यासाठी सत्तावीस जिल्ह्यातनं मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना राबवणार आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र आजची परिस्थिती अशी आहे की आमचा शेतकरी आहे या शेतकरी आज उच्च दाबाच, एका बाजूला लाईटचं नवीन कनेक्शन घ्यायचंय तर तुम्हाला सोलार घ्यायचा आहे आणि आमचा हाई लाईट चालत नाही. मग आमची या निमित्ताने विनंती आहे की ज्याचं एक्झिस्टिंग लाईटचं कनेक्शन आहे त्याला त्या ठिकाणी सोलार द्यावा, म्हणजे हाय या लाईटवरचा भार कमी होईल. आणि त्या ठिकाणी सोलार गेल्या वेळेस मुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिलं होतं नऊ लाख पंप आमच्याकडे शिल्लक आहेत, मग नऊ लाख पंप का जात नाहीत? तर त्याचं कारण असं आहे की ज्याचे नवीन घेण्याचं प्रमाण कमी आहे आणि त्याच्यामुळे आता आपल्याला पुढच्या काळामध्ये हे करणं गरजेचं आहे. आमच्या उमेदच्या महिलांसाठी सरकारनं एक चांगलं काम केलंय, दहा जिल्ह्यामध्ये दीडशे कोटीची तरतूद केली आहे आणि एक मॉल करणार आहेत. पण माझी विनंती आहे की त्या ठिकाणी एका मॉलनं जिल्ह्यात काय होणार नाही, प्रत्येक जिल्ह्याला त्या ठिकाणी मॉल द्यावा. आणि चार चार अध्यक्ष महोदय थांबा पाच मिनिटं, त्या ठिकाणी स्मारक आणि आज यशवंतराव चव्हाण साहेबांचं त्या ठिकाणी उद्या पुण्यतिथी आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं एकशे तेवीस टी एम सीचं उजनी धरण त्या ठिकाणी दिलंय. एका बाजूला आपण त्या ठिकाणी बघतोय की लोहपुरुष म्हणून सरदार वल्लभभाई पटेलांचा एवढा मोठा त्या ठिकाणी स्टॅच्यू केलाय, त्या धर्तीवरती माझ्या उजनी धरणावरती तसाच एक स्टॅच्यू करून त्या यशवंत सागरला एक पर्यटन स्थळ, या पर्यटन स्थळामध्ये आपण सगळे डेव्हलप केले. एका बाजूला सांगितलं स्मारक पर्यटन स्थळ डेव्हलप करतोय आणि उजनीसाठी दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये मुख्यमंत्र्यांची मंजुरी असताना यामध्ये निधीची तरतूद नाही. मग जलपर्यटन होण्यासाठी दहा वीस हजार लोकांना तिथं रोजगार होण्यासाठी आज त्या ठिकाणची सगळी लोक आस लावून बसलेत आणि महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा प्रकल्प अध्यक्ष महोदय दहा, दहा मिनिटं अहो साडेबारा तास बसलोय अहो अध्यक्ष सकाळपासून.